सीझन चालू गाळप हंगाम संपून सुद्धा या सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्याचशा साखर कारखान्यांनी पहिली उचल सुद्धा दिली नाही. त्याचा अंदाज आकडा 450 ते 500 कोटी रुपये आहे.
450 कोटी रुपये आहे.
मग ह्याच्यावर आपण सहसंचालक म्हणून काय भूमिका घेणार आहे? का आम्ही निवेदन देऊन यायचं आणि तुम्ही पुन्हा वर साखर आयुक्तांना पाठवायचं, साखर आयुक्तांनी RRC ची कारवाई करा म्हणून सांगायची? ही इतकी लेंदी प्रोसेस आहे की ह्या प्रोसेसमधनं आउटपुट काहीही निघत नाही.
नाही साहेब, एक आहे बरं का, एक आता आम्ही आता आमचे नेते आदरणीय सदाभाऊंना सांगितलंय, काय झालंय, कायदे हे कारखानदारा बाजूने आहेत, ह्यामध्ये बदल झाला पाहिजे. कारण एका बाजूला कायदा काय सांगतो 1966 प्रमाणे की ऊस गेल्यानंतर 14 दिवसात शेतकऱ्या खात्यावर पैसे जमा झाले पाहिजे, नाहीतर बँके व्याज भरवा.
14 दिवसात पेमेंट झालं पाहिजे. बरोबर.
आज हे काही कारखाना कायदा पाळतो का खरं सांगा तुम्ही? ह्यासाठी काय तुम्ही ह्याच्यावर काय कारवाई करताय, काय करणार आहे का नाही ह्याच्या संदर्भात आम्हाला जरा ह्याच्यावर विश्लेषण करा.
बरं, याच्यामध्ये आता माझं यांच्याशी एकदा या मुद्द्यावर बरंचसं डिस्कशन झालं.
नाही, तुम्ही आता सांगा, आता सांगा काय तुम्हाला घेणार आहात पत्र दिले.
तुमच्या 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 भूमिकेशी 100% मी सहमत आहे व्यक्तिगत पातळीवर, आणि तुमची मागणी अजिबात चुकीची नाही.
बरोबर, हां.
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, 14 दिवसाच्या जे पेमेंटच्या संदर्भामधला आहे ना, त्याच्यानंतर जर ते पेमेंट नाही झालं तर आत्ता जी कायद्यातली तरतूद आहे आपल्या अवेलेबल प्रोसिजर ती अशीच आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हा जो कायदा आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा कायदा आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं
याचे 100% जे डेलिगेशन आहे ते साखर आयुक्तांना आहे, इथे पण नाही.
सरकार. बरोबर.
त्यामुळे इथे जस्ट लाईक म्हणजे तुम्ही तिथपर्यंत जाण्यापेक्षा तुम्ही माझ्यापर्यंत यायचं आणि हा मीडिएटर म्हणून मी हे सगळं प्रपोजल करायचं.
मेडिएटर म्हणून भूमिका बजावली.
माझ्याकडे माहिती येत राहते दर 15 दिवसांनी. त्याच्या आधारे तुम्ही मागच्या वेळेला आला होता, आपण त्याला तातडीने पहिल्या फटक्यातच
हो. केलं.
हो, तुम्ही
आपण तो दुसऱ्या दिवशी आपण प्रपोजल पाठवून दिलं.
हो, केलं. झालं ते.
23 कारखान्यावर तुम्ही.
23 कारखान्याचं झालं, त्याच्यामध्ये 16 कारखान्यांना नोटिसा आल्या.
निघालं.
आता सुद्धा आपल्याकडं मी आता तीच माहिती चाळत होतो, बऱ्यापैकी काही त्याच्यातले बाहेर बाहेर सुटायला निघाले. आता हाच प्रश्न आहे फक्त की 14 दिवसात पेमेंट होत नाही आणि हे महाराष्ट्रामध्ये यावेळेस जास्त चित्र दिसतंय ते.
हो,
आपण सरसकट दिलं, माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 59 कारखान्यांना नोटीस काढल्या होत्या महाराष्ट्रात.
हो, काढलं.
बरोबर.
हां, तर याच्यामधून प्रश्न सुटत नाही.
हां,
कारण काय होत आहे, हा हंगाम संपल्यानंतर त्यांना पुढचा हंगामच मिळतो कारखान्याला आणि तोपर्यंत त्यांना वेळ मिळतो.
बरोबर बरोबर.
मधल्या पिरियडमध्ये शेवटी आपली ती सिव्हिल ॲक्शन आहे, म्हणजे वसुलीचं ॲक्शन आहे, त्यात
बरोबर.
हो, होय ना.
त्यात फौजदारीची तरतूद नसल्यामुळे कोणाला काही वाटत नाही.
हां, काय वाटलं आम्ही.
पण आता हे जे काम आहे ना, हे आपल्याकडनं जर मागणी आली असती की याच्यामध्ये आम्हाला असं असं वाटतं आमच्या अनुभवाप्रमाणे RRCची कारवाई करायला गेल्यानंतर मग ते जे RRC त्याला 2-3 सुनावण्या मिळणार, त्याच्यानंतर ते जिल्हाधिकाऱ्यांकडे अंमलबजावणी जाईल, जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष लिलावाची प्रक्रिया सुरू केली तर त्याला 2-3 महिने जातील, त्याच्यानंतर.
जातात.